त्यांना स्टँड पण भेटत नाही, ते किक मारतात किक. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सगळं शिमगा वगैरे आटपलेला आहे आणि होळी वगैरे ती जी शिलवतात, म्हणजे सगळे अगोदर जशी होती तशी करून ठेवतात, तसं करून झालेले आहे. पालखी वगैरे विसर्जन करून झालेली आहे. त्याच्यानंतर जे रात्रीचा जो कार्यक्रम असतो ते मुलं मुली काय करतात, जी राखाडी असते होळीवरची, त्या राखाडीने सगळ्या गावभर रांगोळी काढतात. थोडीशी एन्जॉयमेंट म्हणून काहीतरी नवीन, म्हणजे लोकांना काहीतरी कामं लागावी, दुसऱ्या दिवशी सारवण काढणे, धुणे वगैरे असं. तर माझ्या मागे जे दिसत आहेत आता, हे बघा इथे, हे सगळे राखाडी चोरण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. हे बघा, हे असे सगळे जे आहेत ना, हे राखाडी चोरतायत इथे. तर आपल्याला आज रात्री खूप एंटरटेनिंग बघायला मिळणार आहे. वेगवेगळे डिझाईन काढतात पूर्ण रोडभर, काहींच्या अंगणामध्ये, काहींची काही गोष्टी उचलून एका दुसऱ्या ठिकाणी नेऊन ठेवणे वगैरे अशा गोष्टी घडत असतात. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्याखाली जे येणार आहे बेल आयकॉन ते नक्की दाबा, कारण काहींना आपल्या ज्या व्हिडिओच्या ज्या नोटिफिकेशन्स आहेत ते येत नाहीत. तर त्याच्यासाठी ही एक सूचना सा सारखीच आहे की बेल आयकॉन प्लीज दाबून ठेवा. त्याच्यासाठी ते बेल आयकॉन दाबल्यानंतर खाली ऑल म्हणून नोटिफिकेशनसाठी येतं, तर ते ऑल करून ठेवा, जेणेकरून आपल्या सगळ्या व्हिडिओज तुम्हाला पहिल्यांदा पोस्ट केल्याच्या नंतर पहिल्यांदा आपल्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर भेटूया या व्हिडिओमध्ये. बघा, ह्या पोरी आता राखाडी चोरायला आले आहेत. आता राखाडी चोरणार आहेत या आणि रात्री टाकणार. देवळामध्ये आलेले आहेत. सगळ्यांचे नावं आपल्याला टी शर्टवरती दिसत आहेत. आणि ही होळी सगळी शिलवून झालेली आहे आणि त्याची एक्स्ट्रा जी उरलेली जी राख आहे, ह्या राखेने आज रांगोळी काढतात, पूर्ण गावभर गाव रंगवून ठेवतात, थोडीसं एंटरटेनमेंट करतात. आणि हे सगळे आता पिशव्या भरणार आहेत राखाडीने. ह्या पिशव्या एवढ्या भरलेल्या, सिमेंटच्या एवढ्या पिशव्या भरून पूर्ण पॅक करणार आहेत. आणि इकडे बघा कशी राखाडी भरण्याचं काम चालू आहे. हात खराब, एवढे सगळे कंटेनर आहेत. सगळ्यांनी राखाडीच्या पिशव्या बघा कशा घेतलेल्या आहेत. ते बघा, ही एवढी सगळी राखाडी आता आपल्याला टाकायची आहे सगळ्यांच्या अंगणात, रस्त्यावरती. तर ती एक मजा येणार आहे आज रात्री. हे सगळे रात्रीचे मेंबर, एवढा पब्लिक आहे बघा, हे सगळं एवढा पब्लिक जमा झाला आहे. सगळ्यांच्या पिशव्या आणि राखाड्या सगळे जमा आहेत. हे बघा, हे सगळे मेंबर सगळे बसले आहेत. हे अध्यक्ष आहेत, राखाडीचे अध्यक्ष आहेत हे.
गजब बेइज्जती है।
आणि हे सगळे लोक बसलेले आहेत. हे बघा रात्रीची एवढी गँग आहे राखाडी टाकायला. पूर्ण सगळे तोंड बिंड बांधून आहेत जेणेकरून समजू नये कोणाला. हे बघा हे सगळे लोक, ही मेन अध्यक्ष आमचे आज. बघा किती एवढी सगळी जण रात्रीचे बारा वाजलेत आणि आता राखाडी टाकायला जमलेत सगळी जण. सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कलरच्या स्टोऱ्या चालू आहेत. इकडे बघा, इकडे वेगळ्या कलरच्या स्टोऱ्या चालू आहेत. हे आता सगळे सगळ्या पिशव्या वगैरे घेऊन चाललेले आहेत. हे बघा हे सगळे चाललेले आहेत आता कंटेनर पिशव्या घेऊन. हे बघा हे आता पिशव्या उचलणार आहेत. या गाडी इकडे आणली त्यांनी सगळ्यांनी, गाडी होती दुसरीकडे खाली. डिझाईन चालू झालेली आहे. इकडे वरती कार्यक्रम चालू आहे. बघा नाव टाकलेलं आहे काहीतरी. डिझायनिंग चालू आहे इकडे रोडच्या साईडला. जास्त जोरात पण बोलू शकत नाही. हे बघा डिझायनिंग बघा कशी चालू आहे. डिझाईन बघा कशी काढलेली आहे रात्रीची राखाडीने. फुल बघा किती डिझायनिंग मध्ये. आ, वा वा फुल काढलेलं आहे मस्त चौकामध्ये. आणि हे सगळे मेंबर आहेत तिथे जमले आहेत. राखाडी आहे पूर्ण, फुल जबरदस्त अशी डिझाईन काढलेली आहे. हे बघा घराच्या समोर बरोबर पायरीच्या बघा कशी डिझाईन काढतायत. जबरदस्त अशी डिझाईन काढलेली आहे. ही लोक जागी आहेत घरात आणि ही बघा रांगोळी काढते. काहीतरी लाज लज्जा वाटायला पाहिजे लोकांना. हे बघा लोक जागी आहेत आणि हे फुलं बिलं काढतायत राखाडीची. हे मुंबईची हौस पूर्ण करतायत. डिझायनिंग बघा कसं काढते, अंगण्यात करते. राष्ट्रीय पुरस्कार द्यायला पाहिजे. काहीतरी नेऊन दुसरीकडे नेऊन ठेवतायत. हे बघा बघा रात्रीचे कार्यक्रम बघा काय काय करतायत. हे हे मेन मेंबर आहेत. आणि हा इकडं इकडं अंगणात काहीतरी करतोय. हे बघा डिझायनिंग मारतोय हा आणि रस्त्यात आणून ठेवले पूर्ण. बघा फळ्या विळ्या कुठून तरी आणले आणि आता हा पॅक करून ठेवलेला आहे सगळं.
डेंजर काम केले. हे राखाडी बिखाडी टाकायचे राहिले साईडला. आता ह्या इकडच्या वस्तू तिकडे हलवून ठेवतात. हे बघा, हे बघा, मेंबर बघा कसे आहेत. हा बघा इकडे काय कार्यक्रम करून ठेवलेला आहे. बघा कार्यकर्ते मेन रस्त्यामध्ये करून ठेवलेलं आहे. ही ही एक सूप बी आणलं, काहीतरी आणलंय. हे बघा, हे बघा, हे बघा हलवते. या बघा, या चोरायला बघतायत, मग त्यांच्यावर काही जमत नाही, ती काही गाडी काय हलत नाही, त्यांच्यावर काय हलत नाही ती गाडी काय झेपत नाही ती. तिघ तिघ जणांनी पुढे घेतात, पाठी घेतात, पुढे घेतात, पाठी घेतात, पुढे घेतात, पाठी घेतात. त्यांना स्टँड पण भेटत नाही, ते किक मारतात, किक. हे कपे स्टँड लावायला आता ह्याला बोलवलं. हे तिघींच्याने काय झेपत नव्हती ही गाडी. हलवायचा प्रयत्न करून पण हलवले नाही, तिथंच ठेवलं. हे बघा, हे कुणाचा तरी बेड घेऊन आलेत आणि बेड नेऊन ठेवतात. ह्या ह्याच्या घरातला बेड दुसऱ्याच्या घरात. हा
त्यांचं शालेनो त्यांना हलगीत नेऊन कुठे देता?
हा बघा कुठं आणून ठेवले. हा वा, गुलाब काढतोय गुलाब. हा काय नागोबा? Good good good. काही कळी आले, गुलाब उद्या उमलणार आहे, तो उद्या उमलल्यावरती तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता गुलाबाची पाकळी काढतोय. हा गुड वन, मस्त गुलाब काढलेला आहे. हा बघा, काहींच्या घरासमोर नावं बिवं टाकले. हा बघा, हा काय डेंजरच आहे विषय. एकेकाचा राखाडीने गेमच करतायत. गाडी बघा कशी टाकतायत, नुसती टाकून देतात बस.
पूर्ण रस्ते बिस्ते रंगवलेले आहेत. इकडे पूर्ण शिड्या बनवलेल्या आहेत. रात्रीचे एक वाजलाय, सगळी लोक झोपलेत. मायली बिल मी काढलेले. बघा काय काय लोकांनी काय काय कुठं कुणाच्या घरासमोर काय काय लिहून ठेवलेलं आहे बघा. राखाडीने फुल डेंजर काम करतात, फुल मजा करतात. आता रंगवण्याचा कार्यक्रम चालू आहे चौकात. फुल डिझाईन काढली. ही बघा कशी डिझाईन काढलेली इकडं अजून चाललेले आहेत. मस्तपैकी मुंबईकरांचे बोजे घेतात तसे राखाडी घेऊन चाललेले आहेत.
फक्त आहे ना सुमनच्या अंगणात टाकला.
दुसरीकडे नेऊन ठेवतायत आता. हा कार्यक्रम बघा, सगळेजण ढकलतायत. इकडे सगळा रस्ता रंगवून झालेला आहे. हे बघा गाडी चाललेली आहे दुसऱ्या साईडला.
कुत्रा उघडा असतो. हा कुत्रा.
हे बघा, ही लावून ठेवतोय आता गाडी दुसऱ्या ठिकाणी. गाडी एका ठिकाणी काढली.
गल्लीत ये, आत जाऊ दे.
गाडी रात्री झोपून गेल्याच्या नंतर अशा रांगोळी विंगोळ्या काढून ठेवलेल्या आहेत अंगणात. डेंजर कार्यक्रम करून ठेवलेला आहे सगळा. हे बघा, हे सगळे रस्ते फिस्ते सगळे बंद केलेले आहेत इकडचे. हे बघा काढलेले एक रात्रीचे अंगणामध्ये. फुल डेंजर, कारण जोरात बोलू पण शकत नाही. गाडीला पाठी चढण्यासाठी शिड्या बिड्या लावली आहेत लोकांनी. हे बघा डेंजर काम आहे यांचा.
भूमिका झाली.
हे बघा शिड्या आतमध्ये गाडीत चढायला गाडी जास्त उंच आहे त्याच्यामुळे. आणि सगळे रस्ते बिस्त्यांना ब्लॉक मारलेली आहे. हे सगळे आता कार्यक्रम करायला उतरलेत खाली. हा कार्यक्रम बघा कसा चालू आहे. फाटी बिटी नेऊन ठेवतात तिकडं आणि इकडं रांगोळ्या विंगोळ्या काढतात. हे बघा रात्रीचे राखाडी बिखाडी टाकून डेंजर कार्यक्रम केला. फाटी बिटी तिकडे आहेत कोपऱ्यात पायऱ्यांवरती ठेवून. कोणा कोणाच्या घरात काय अध्यक्ष लिहिलेलं आहे, अध्यक्ष काय काय आहे. हे बघा कुणा कुणाच्या घराच्या आयटम बोलवतो काय काय लिहिलं काय समजत नाही.
आयटम बोलवतो.
हे बघा, हा बघा काय करून ठेवले. हे बघा काय काय कुठं कुठं काय काय लिहून ठेवलेलं आहे. डेंजर कार्यक्रम आहे. हे बघा नुसती राख टाकून ठेवलेली आहे. हा बघा डेंजर कार्यक्रम आहे. काय काय कुठं कुठं काय काय करून ठेवलेलं आहे.
कोण कुठे येऊन कुठे काय करून जातो काहीच कुणाला पत्ता लागत नाही आहे. रात्रीचे दोन वाजलेत, एकटाच फिरतो व्हिडिओ करायला. हा बघा इकडं बाई अवतरलेली आहे, इथं डेंजर कार्यक्रम आहे. हा बघा, हा बघा इकडं बैला बाण दाखवून इकडं हा तयार केलेला आहे. हे बघा इकडं डेंजर कार्यक्रम आहे. माई उठ पीठ दळायला दळायचा आहे. हे बघा डेंजर कार्यक्रम आहे. रात्रीचे दोन वाजलेत बघा. हे बघा एस बीस काढून ठेवलेलं आहे. बघा डेंजर आहे.
सकाळी सकाळी उठ लवकर उठा.
हा बघा पूर्ण रंगवून ठेवले.
ए सिद्धूचा मी काय केलाय?
आमच्या अंगणात बघा युट्यूबर म्हणून नाव टाकलेलं आहे. स्टार तीन स्टार दिलेत, खतरनाक.
अजून एक टाकू.
नको पाच स्टार दिला द्यायला पाहिजे होते. मस्त. हे बघा घराच्या बरोबर समोर अंगणात युट्यूबर. उद्या आई बोंबलणार आहे. बघा जगताप आंबेवाला रात्रीचे काय काय करून ठेवतात बघा, एकदम खतरनाक आहे. राज आयटम आली. हे बघा डेंजर काम करून ठेवलेलं आहे राजच्या घराच्या समोर. बघा बेबी, सगळे कंटेंडर आहेत, सगळे राखाडी बिखाडी घेऊन येत आहेत. इकडे पण हा बंटीचा विषय आहे काय? आईच्या गाव डेंजर काम करून ठेवलेलं आहे काय.
कलिउड.
अच्छा
मला पण घे.
हा बंटी, बंटी उभा राहतो.
मोरे बाबा.
मोरे बाबा टाकलेला आहे. हा बघा इकडं अख्खी आतमध्ये रंगवून झालेलं आहे पूर्ण. हा बघा या सर.
हा काय?
हा बघा गुलाब टाकलेला आहे. हा बघा इकडं बराच काय काय टाकलंय. बापूजी उठा, म्हैशी आल्या. डेंजर कार्यक्रम करून ठेवलेला आहे. हा बघा कला वाया. तर खाली एकदा जाऊन बघूया आपण काय टाकलेलं आहे तो. हर्षा उठ,
सकाळी झाली, सकाळी झाली बाई शाला भरली.
काय झाली वैशाल भरली.
हे बघा, इथपर्यंत काढलेला असा रांगोळी. मग विपुलला विपुल टाकलेली आहे. हे एवढे सगळे गँगस्टर आहेत. हे सगळे आता रात्रीचे स्टॉपवरती करतायत. आता बघूया काय काय काढतायत स्टॉपवरती. इथं काहीतरी फुलं बिलं काढलेली आहेत. हे बघा, मध्ये फूल काढलेलं आहे.
आणि तो खाली चांगल्या जागेवर तरी घ्यायचा.
हे बघा, फूल बघा मस्त काढलेलं आहे एकदम. हे बघा, हे सगळे क्रिएटिव्ह माणसं आहेत. हे सगळे रात्रीचेच अवतरतात.
लावलं झाल्यानी.
आपल्या यूट्यूबचं नाव इकडे टाकलेलं आहे. इकडे जबरदस्त सबस्क्रायबर आणि फॅन आहेत. हे बघा, हे सगळेजण इकडं, हे सगळेजण, आणि त्यांना आवडलंय तर त्यांनी स्टॉपवरतीच नाव टाकलेलं आहे. नवीन आपला यूट्यूबर आहे एक व्ही सी शिपोळकर, तर त्याचंसुद्धा नाव फेमस झालं आहे आणि रोडवरती सबस्क्रायबरनी त्यांचं नाव काढलेलं आहे बघा. तर हे दोन असे यूट्यूबर आहेत, त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा बघा, इथून पुढचा
आणि राखूदान घटवलं.
हा असा आहे. तर हा बघा, मस्तपैकी एकदम स्टॉपवरती आम्ही शिपोळकर welcome लिहिलंय. आणि हे बघा, हे सगळेजण हे सगळेजण हे सगळेजण कार्यकर्ते आहेत रात्रीचे, सगळे कार्यकर्ते आहेत हे रात्रीचे.
एवढं कुठं टाकायचं?
बघा, खाली जो आपला वरती आहे व्ही सी शिपोळकर, तर त्यांचे ओनर <laughs> बाळा हे खाली आहेत. आणि आता त्यांचे सबस्क्रायबर झाले आहेत नऊशे चौऱ्याण्णव, फक्त सहा सबस्क्रायबर झाले बाकी आहेत. सब सहा सबस्क्राईबर करा म्हणजे वन के सबस्क्रायबर त्यांना लागू होतील. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि तसंच दुसरा चॅनल आहे आपला, पहिला दाखवलेला आहे तिथे, तिथे सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, वेगवेगळे विषय चालू आहेत.
डॉक्टरकडे नाही गेलास तू?